सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सध्या उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्राच्या इतरही भागात खानदेशी गीतांचा बोलबाला सुरू आहे. खानदेशी गीतांची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढत चालली आहे. अनेक ठिकाणी वेगवेगळ्या समारंभात खास खानदेशी गीतांवर ठेका धरला जातो. अशीच वाढती लोकप्रियता जपण्यासाठी MS production ही संस्था कार्यरत आहे. MS प्रोडक्शनचे काल 17 जुलै रोजी दिल दिवाना या गीतांचं लॉन्चिंग झालेलं आहे. तसंच यूट्यूबवर हे गाणे प्रदर्शित करण्यात आलेले आहे. युवा ऊर्जा फाउंडेशनचे अध्यक्ष अमोल दिनकर पाटील तसेच SNS ग्रुपचे प्रमुख निवृत्ती सांगळे, गायक भैया मोरे, निर्माते मनोज सांगळे यांच्या प्रमुख उपस्थितीत नाशिकच्या कॉलेज रोड येथील कॅफे टिडे येथे या दिल दिवाना सॉन्गचं लॉन्चिंग करण्यात आलेलं आहे. निर्माते मनोज सांगळे, MS production प्रस्तुत या गाण्यामध्ये जगदीश निकम आणि कावेरी पाटील यांची प्रमुख भूमिका आहे.
सर्वात प्रथम नाशिककरांचा धन्यवाद. जय महाराष्ट्र मित्रांनो. तर आपला एक नवीन सॉन्ग आला आहे MS production या चॅनलवर, दिल दिवाना. तुम्ही MS प्रोडक्शनला नेहमी सपोर्ट करत आलेले आहे. तर चॅनलचे 1 लाख सबस्क्राईब मागच्या महिन्यात कंप्लीट झाले आणि असं दिल दिवाना हे सॉन्ग आता खूप भारी आहे. आता आम्ही आज सॉन्गचं लॉन्चिंग होतं आणि MS production नेहमी नवीन कलाकारांना संधी देते आणि ज्यांना MS production टीममध्ये सोबत काम करायचं आहे त्यांनी आमच्याशी संपर्क साधा आणि आपण नवीन कलाकारांना नेहमी संधी देत असतो आणि आपल्यासोबत काम करत असतो त्यांना.
तुमचं किती सॉन्ग आहे आता हे, म्हणजे लॉन्च करत?
जवळपास हे आपलं 12 ते 13वा सॉन्ग आहे आपल्या MS production.
कशी तयारी करून घेतली कलाकारांकडून?
कलाकारांना ऑलरेडी ते ट्रेन कलाकार आहे, पण नेहमी काही ना काही प्रत्येकांना सांगावं लागतं की तुम्हाला इथं एवढं परफॉर्मन्स द्यायचं आहे, याप्रमाणे तुम्हाला करायचं आहे. कारण की प्रत्येक वेळेस आपलं त्या सॉन्गची क्वालिटी वाढली पाहिजे, सॉन्गचे व्ह्यूज वाढले पाहिजे, त्यांचं पण नाव झालं पाहिजे. असं त्यांना आम्ही नेहमी सांगतो की तुम्ही ह्या गाण्यात तुमचा परफॉर्मन्स जास्त दाखवा असं.
प्रमुख पाहुणा म्हणण्यापेक्षा मी ही टीमचाच माणूस आहे, कारण की मी गाणं गायले, लिहिले आणि मागचेही गाणे आम्ही सोबत केले होते. जसं की ओ मनी डार्लिंग हे गाणं खूप धमाल केली होती इंस्टाग्राम असो की यूट्यूबला. तर त्या पद्धतीचंच हे सुद्धा लव्ह सॉन्ग आहे दिल दिवाना. तर हे आज हे सॉन्ग लॉन्चिंग होतं आणि खूप सुंदर सॉन्ग झालं आहे. मनापासून इच्छा आहे की पब्लिकला नक्कीच आवडेल. तर आत्ताच जाऊन ते गाणं MS production या यूट्यूब चॅनलवर नक्कीच बघा.
नाशिककरांसाठी काय सांगाल? म्हणजे
नाशिककरांसाठी सांगेल की MS प्रोडक्शनला खरंच तुम्ही जुळले पाहिजे, कारण की नवीन कलाकारांना ते नक्कीच संधी देत असतात नेहमीच आणि त्यांच्या पाठीशी उभे राहतात.
आणि नवनवीन कामं करून घेतात.
तर नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय खानदेश. तर माझं एक नवीन गाणं दिल दिवाना तुमच्या भेटीला आलेलं आहे MS production YouTube चॅनलवर. जसं की तुम्ही माझ्या भरपूर गाण्यांना प्रेम दिलेलं आहे, तसंच या गाण्याला पण भरभरून प्रेम द्या. हे सॉन्ग आलेलं आहे MS production YouTube चॅनलला. खानदेशी सॉन्ग आहे, मस्त एक लव सॉन्ग आहे, नक्की बघा आणि खूप सारं प्रेम द्या त्या सॉन्गला. तयारी म्हणजे खूप सारी तयारी, आज लॉन्चिंग आहे आणि एक्साइटमेंट आहे खूप की कसं होईल कसं नाही. गाणं खूप छान झालेलं आहे आणि तुमच्या प्रेमाची खूप गरज आहे आणि खूप खूप सारं प्रेम द्या या गाण्याला.
यात तुम्ही प्रमुख भूमिका केलेली आहे, काय कसं वाटतं तुम्ही काय सांग?
प्रमुख भूमिका केलेली आहे, मी डान्स केलेला आहे, भरपूर काही गोष्टी आहे ते तुम्हाला गाण्यामध्ये बघायला मिळतीलच. तुम्ही MS production YouTube चॅनलला गाणं बघायला प्लीज विसरू नका.
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय खानदेश. मी तुमच्या सर्वांची लाडकी कावेरी पाटील. तर मित्रांनो, माझं नवीन गाणं दिल दिवाना हे आज रिलीज झालेलं आहे MS production या यूट्यूब चॅनलला आणि गाण्याची लॉन्चिंगसुद्धा खूप छान झालेली आहे कॅफे टी डे कॉलेज रोड या ठिकाणी. तर मित्रांनो, आत्तापर्यंतच्या माझ्या सगळ्या गाण्यांना तुम्ही खूप जास्त प्रेम दिलात, तसंच या गाण्यालासुद्धा भरभरून प्रेम द्या आणि नक्की गाणं बघा, तुम्हाला खूप आवडेल.
कावेरी, तुझी यात प्रमुख भूमिका आहे, रोल प्रमुख केलेला आहे, तू काय सांगशील? कशी तयारी कशी होती?
ओके, तर मी जेव्हा कळलं मला मनोज सरांनी ते बोलले की सॉन्ग करायचे आपल्याला, तर तेव्हा जे त्यांनी कॉन्सेप्ट सांगितली की असं असं शूट करायचं आहे, तर खूप छान वाटलं की हां, वेगळं काहीतरी आहे खानदेशमध्ये. तर तुम्ही गाणं बघा, तुम्हाला समजेलच.
तू खानदेशातून येतेस, काय सांगशील खानदेशाच्या प्रेक्षकांना?
ओके, तर माझा जन्म नाशिकचा, मी राहायला नाशिकला आहे, पण माझं गाव जळगाव आहे. तर शेवटी मी खानदेशी कन्या आहे, खानदेशची मुलगी आहे. तर या मुलीला तुम्ही भरभरून प्रेम द्या आणि खूप सपोर्ट करा गाण्यालासुद्धा आणि मलासुद्धा. खानदेशी मला समजते, बोलता येत नाही तर एवढंच बोलते. मना गाव मना देश, जय खानदेश.
त्या अर्थाने मनोज सांगळे सर जे आहेत ते युवकांना प्लॅटफॉर्म मिळावं म्हणून कायम त्या ठिकाणी प्रयत्न करत असतात. आणि जसं मनोज दादांनी सांगितलं, जगदीश असेल, अर्जुन असतील, हे सर्व मुलं माझे लहान भाऊ आहे आणि आम्ही कायम सोबत असतो. आणि अतिशय सुंदर परफॉर्मन्स कावेरी आणि जगदीशने केलेला आहे. असं नॅचरल सॉन्ग वाटतंय, त्यांचे जे काही एक्सप्रेशन होते पण नॅचरल होते. तर मला वाटतं खऱ्या अर्थाने आपल्या युवकांना प्लॅटफॉर्म तयार झाला पाहिजे म्हणून त्या ठिकाणी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. माझ्या NGOचं नाव पण युवा ऊर्जा फाउंडेशन आहे. त्याच्या माध्यमातून मी सोशो इकॉनॉमिक म्हणून काही काम करतच नाही, फक्त त्या ठिकाणी सामाजिक कार्य किंवा युवकांना कसं प्रोत्साहन मिळेल त्या ठिकाणी आम्ही वेगळे वेगळे उपक्रम, इनिशिएटिव्ह त्या ठिकाणी म्हणजे व्हॉलीबॉलची टीम असेल, क्रिकेटची असेल, फुटबॉल असेल. तो आजच्या हे जे दिल दिवाना सॉन्ग जे आहे ते आपल्या नाशिकमध्ये तुम्ही शूट केलं आहे इगतपुरीमध्ये. आणि कावेरी आणि जगदीशचे जे काही एक्सप्रेशन होते, खरंच मनाला असा आनंद वाटतो की आपलं मराठी सॉन्ग सुद्धा पूर्वी तो ट्रेंड नव्हता, पण आता हल्ली महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघितलं, मराठी मूवी पण खूप चालत आहे आणि मराठी सॉन्ग जास्त चालत आहे.
बरोबर.
सरांना सांगेल की कधी कुठलीही मदत लागू दे, कुठली अडी अडचण असू दे जगाच्या पाठीवरती, आम्ही काय निस्वार्थीपणे, आम्हाला त्याच्यामध्ये कुठलाही रस नसतो का त्याच्यात आम्हाला काही क्रेडिट मिळावं. परंतु कावेरी आणि जगदीशच्या सॉन्गला काकांनी सांगितलं मिलियन नाही, मी तुम्हाला बिलियनमध्ये हिट जाऊ दे. आणि नंतर लगेच पहिले कमेंट टाकतो माझ्या याच्यावरनं. आणि खरं खरंच मी मनापासून सांगेल की असं हे खूप तुम्हाला मनापासून तुमच्या नवीन सॉन्गला शुभेच्छा देतो. MS प्रोडक्शनचे 1000 गाणे लॉन्च झाले पाहिजे असं टार्गेट त्या ठिकाणी त्यांनी ठेवावं अशी विनंती करतो. मला बरोबर मान सन्मान केला, धन्यवाद.
तसेच गाण्याचे गायक भैया मोरे असून दिग्दर्शन आणि कोरिओग्राफी गोपी बैरागी, DOP Pankaj Ahire यांची आहे. ऋतुजा मुसळे, अर्जुन पावसे, मानसी भदाने, कोमल जाधव यांनी विशेष मेहनत घेतलेली आहे. MS production नेहमी नवोदित कलाकारांना संधी देत असते. अनेकांना TV क्षेत्रात काम करण्याची आवड असते, परंतु संधी मिळत नसते. ही संधी आता MS production कलाकारांसाठी घेऊन आलेली आहे. Deepak Pagare, Nashik news, Nashik.